नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. केंद्र सरकारनं शुक्रवारी रात्री आपल्या शेतकऱ्यांना घातक ठरणारे दोन निर्णय घेतले. त्यातला पहिला निर्णय म्हणजे खाद्यतेलाच्या आयात शुल्कात दहा टक्क्यांची कपात केली. दुसरा निर्णय म्हणजे पिवळा वाटाण्याच्या मुक्त आयातीला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. बुधवारी केंद्र सरकारनं सोयाबीनच्या हमीभावात आठ टक्क्यांची वाढ केली, परंतु कालच्या रात्री हा निर्णय घेऊन सोयाबीनचे भाव दबावातच कसे राहतील याची देखील तजवीज केली आहे. आता गेले वर्षभर पिवळा वाटाण्याच्या मुक्त आयातीमुळे आपला हरभरा, तूर, मूग, उडीद आणि मसूरचे भाव दबावात होते. आता पुढचे वर्षभर तरी पिवळा वाटाणा मुक्त आयात होत राहणार आहे. मग नेमके दोन निर्णय शेतकऱ्यांसाठी कसे घातक ठरणार आहेत याचाच आढावा, याचंच विश्लेषण आता आपण या व्हिडिओतून करणार आहोत. आता आपण सुरुवात करूयात खाद्यतेल आयात शुल्कात कपातीपासून. गेले वर्षभर आपल्या सोयाबीनसह इतर तेलबियांचे भाव दबावात आहेत. आता सोयाबीनचा भाव किती दबावात आहे हे नव्यानं सांगण्याची गरज नाहीये, कारण सोयाबीनचा भाव हमी भावापेक्षा तब्बल दहा ते वीस टक्क्यांनी कमीच होता. सरकारनं गेल्या हंगामात सोयाबीनसाठी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव जाहीर केला, परंतु प्रत्यक्षामध्ये आपल्या शेतकऱ्याला चार हजार ते चार हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान सोयाबीन विकावं लागलं. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पुरवठा चांगला होता, त्यामुळं सोयाबीन आणि सोया तेलाची देखील निर्मिती मोठ्या प्रमाणात झाली आणि त्यामुळे देशातून सोयाबीनची निर्यात ही कमी भावातच करावी लागली, कारण आंतरराष्ट्रीय बाजारात देखील भाव कमी होते. याचा थेट दबाव आपल्या सोयाबीनच्या भावावर आला होता. त्यामुळं शेतकरी आणि उद्योगांनी देखील अशी मागणी केली होती, शेतकरी नेत्यांनी देखील मागणी केली होती की सरकारनं खाद्यतेलाच्या आयात शुल्कामध्ये वाढ करावी. अनेक महिन्यांच्या मागणीनंतर शेवटी सरकारनं खाद्यतेलाच्या आयात शुल्कामध्ये वाढ केली होती. कच्च्या खाद्यतेलाचं आयात शुल्क वीस टक्के होतं, त्यावर कृषी पायाभूत सुविधा सेस आणि सामाजिक कल्याण सरचार्ज असे एकूण सत्तावीस पूर्णांक पाच टक्के एवढं आयात शुल्क होतं. परंतु केंद्र सरकारनं काय केलं, शुक्रवारी रात्री अधिसूचना काढून आयात शुल्कामध्ये दहा टक्के कपात केली आहे. आता जे काही मूळ आयात शुल्क होतं वीस टक्के, त्यातून दहा टक्के कपात केली आहे. आता त्यावर एकूण कृषी पायाभूत सुविधा सेस आणि सामाजिक कल्याण सरचार्ज असं एकूण मिळून सोळा पूर्णांक पाच टक्के एवढं आयात शुल्क आता खाद्यतेलावरती लागू होणार आहे. मग आता याचा परिणाम नेमका काय होणार, तर याचा परिणाम असा होणार आहे की जवळपास म्हणजे शुक्रवारपर्यंत जे काही आयात शुल्क लागू होतं त्यामध्ये अकरा टक्क्यांच्या दरम्यान कपात झाली आहे. यामुळे असं होणार आहे की आयात होणाऱ्या खाद्यतेलाचे भाव कमी होतील आणि त्याचा साहजिकच परिणाम आपल्या देशातल्या बाजारावर होणार आहे. कारण जेव्हा खाद्यतेल स्वस्त होईल, त्याची आयात वाढेल, तेव्हा देशात आयात वाढून देशातील तेलबिया क्रशिंगपासून जे काही तेल निर्माण होणार आहे त्याच्या भावावरती याचा दबाव येणार आहे आणि साहजिकच सोयाबीनसह इतर तेलाचे देखील किंवा तेलबियांचे भाव देखील कमी होणार आहेत. आता केंद्र सरकारने याच्यामध्ये एक चलाखी अशी केली आहे, ती म्हणजे उद्योगांसाठी. उद्योगांनी आधीपासून मागणी केली होती की म्हणजे कच्च्या तेलाच्या आयातीवरती साडेसत्तावीस टक्के आयात शुल्क होतं आणि रिफाईंड तेलाच्या आयातीवरती जवळपास पस्तीस पूर्णांक पंच्याहत्तर टक्क्यांच्या आसपास आयात शुल्क होतं. त्यामुळे झालं असं की कच्चं तेल आणि रिफाईंड तेल यांच्या आयात शुल्कामधली जी तफावत होती ती केवळ सव्वा आठ टक्के होती. जे कोणी आयातदार होते किंवा जे कोणी निर्यातदार देश आहेत या देशांचं सुद्धा धोरण असं होतं की इंडोनेशिया आणि मलेशिया रिफाईंड पाम तेलाच्या निर्यातीसाठी अनुदान देत होतं. त्यामुळं आपल्या देशामध्ये पामतेल, कच्चं पामतेल येण्याऐवजी रिफाईंड पामतेलाची आयात मोठ्या प्रमाणात वाढली होती. त्यामुळे उद्योगांनी सरकारकडे अशी मागणी केली होती की सरकारनं रिफाईंड खाद्यतेल आयातीवरचं शुल्क वाढवावं आणि कच्चं पामतेल आणि रिफाईंड तेल यांच्यामधील तफावत किमान वीस टक्के असावी. पण सरकारनं काय केलं, सरकारनं रिफाईंड तेलावरचं आयात शुल्क वाढवलं नाही, तर कच्च्या तेल आयातीवरचं शुल्क कमी केलं. त्यामुळे झालं असं की कच्चं खाद्यतेल आयात शुल्क आणि रिफाईंड खाद्यतेल आयात शुल्कातील तफावत आता जवळपास सव्वा एकोणीस टक्क्यांच्या दरम्यान पोहोचलेली आहे. म्हणजे उद्योगांनी जेवढी मागणी केली होती त्याच्या आसपास पोहोचलेली आहे. थोडक्यात होणार काय, तर देशामध्ये कच्चं खाद्यतेलाची आयात वाढणार आहे. त्यामुळे देशातील ज्या काही रिफायनरीज आहेत त्यांना धंदा मिळणार आहे, त्यांचा बिझनेस चांगला चालणार आहे. रिफाईन उद्योगाची हीच मागणी होती की आम्ही आमची कपॅसिटी, रिफायनिंगची कपॅसिटी वाढवलेली आहे, परंतु गेल्या काही महिन्यांमध्ये देशात रिफाईन तेलाची आयात वाढली, कच्च्या तेलाची आयात कमी झाली, कारण रिफाईन तेल स्वस्त पडत होतं. त्यामुळं आम्हाला रिफायनिंगसाठी कच्चं तेल मिळत नाही आहे. त्यासाठी सरकारनं हा निर्णय घ्यावा अशी त्यांची मागणी होती. आता सरकारनं तो निर्णय घेतलेला आहे. परंतु खाद्यतेलाची आयात कच्चा असो किंवा रिफाईंड असो वाढत असल्यामुळे याचा थेट परिणाम आपल्या शेतकऱ्यांना भोगावा लागणार आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे गेले वर्षभर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनसह इतर तेलबियांचे पुरवठा हा चांगला होता. सोयाबीनचा गाळप देखील चांगला होता, त्यामुळे साहजिकच सोयाबीनच्या तेलाचे भाव दबावत आहेत, सोयाबीनचे भाव देखील दबावत आहेत. आता आपल्या देशातलं जर आपण गणित पाहिलं तर आपल्या देशातलं सोयाबीनचं उत्पादन हे आपल्या गरजेपेक्षा जास्त आहे. तेलाचं उत्पादन साहजिकच कमी, कारण आपण आयात करतो. आता सोयाबीनचं उत्पादन जास्त असल्यामुळे साहजिकच आपण जेवढी जास्त सोयाबीन निर्यात करू त्यानुसार आपल्या देशामध्ये आपल्या सोयाबीनला रेट मिळतात. परंतु गेले वर्षभर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन, सोयातेल आणि सोयाबीनचे भाव दबावात होते. त्यामुळे निर्यात करताना आपल्या सोयाबीनचे भाव देखील कमी झाले होते. जर कमी भावात निर्यात केली नसती तर सोयाबीन निर्यात झालीच नसती. आंतरराष्ट्रीय बाजारातील दरानुसार आपल्याला सोयाबीन निर्यात करावी लागली. म्हणजेच काय झालं की आपल्या देशात देखील सोयाबीन, सोयाबीन आणि सोया तेलाचे भाव कमी राहिले. हा एकंदरीत आंतरराष्ट्रीय बाजारावरचा दबाव आहे. आता पुढच्या वर्षभर देखील सोयाबीनचा एकूणच पुरवठा चांगला राहण्याची शक्यता आहे. सोयाबीन सोबतच सोयाबीनचा पुरवठा देखील चांगला राहील, सोया तेलाचा पुरवठा देखील चांगला राहील असा यू एस डी एचा अंदाज आहे. म्हणजेच काय, पुढच्या वर्षभर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीन, सोयाबीन आणि सोया तेलाचा पुरवठा चांगला आहे. म्हणजेच काय, तर आपल्या देशातून जे काय सोयाबीनची निर्यात होणार आहे त्याचे दर देखील पुढच्या काळात कमीच राहण्याची शक्यता आहे. जर सोयाबीनचे दर कमी राहण्याची शक्यता आहे तर साहजिकच याचा दबाव आपल्या सोयाबीनच्या भावावर देखील येण्याची दाट शक्यता असते. आंतरराष्ट्रीय बाजारातील एकूण समीकरणाचा परिणाम आपल्या देशातल्या बाजारावर होणारच आहे. त्यामुळं सोयाबीनकडून सपोर्ट मिळण्याची शक्यता कमी असल्यामुळंच मागच्या काही महिन्यांपासून सरकारनं खाद्यतेल आयात शुल्कामध्ये वाढ करावी अशी मागणी होती. उद्योगांची मागणी देखील अशी होती की सरकारनं रिफाईंड खाद्यतेल आयात शुल्कात वाढ करावी, परंतु सरकारनं केलं उलटं, कच्च्या खाद्यतेल आयात शुल्कामध्ये कपात केली आहे. आता याचा थेट परिणाम आपल्या सोयाबीनच्या दरावर देखील येणार आहे, कारण पुढच्या काळामध्ये जर समजा खाद्यतेलाची आयात वाढली की जी वाढण्याची शक्यताच आहे, कारण आयात शुल्क कमी केल्यामुळं भाव कमी राहणार आहेत. आता उद्योगांचा असा दावा आहे की तेलाचे भाव कमी झाल्यामुळं तेलाचा वापर वाढू शकतो, परंतु दुसरीकडं मात्र शेतकऱ्यांचं, आपलं सोयाबीन उत्पादकांचं गणित मात्र बिघडण्याची दाट शक्यता आहे.
आता नवीन हंगामाची सुरुवात म्हणजे आता जेव्हा आपण पे लागवडीकडे जातो, आपल्या नवीन लागवडीची सुरुवात ही बाजारातील मंदीपासूनच सुरू झालेली आहे. कारण आज रोजी देखील बेचाळीसशे ते त्रेचाळीस रुपयांच्या दरम्यान आपल्याला सोयाबीन विकावं लागतं आहे. आता पुढच्या काळात म्हणजे देशातल्या सोयाबीनची लागवड कमी होण्याचा अंदाज व्यक्त जरी केला जात असला तर नेमकी किती लागवड होईल हे आपण ठामपणे सांगू शकत नाही. आंतरराष्ट्रीय पुरवठा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पुरवठा चांगला आहे, याचा एकंदरीतच परिणाम आपल्या देशातल्या बाजारावर होणारच आहे. आणि ऐन लागवडीच्या काळामध्ये जर समजा सरकार असा निर्णय घेत असेल आणि याचा दबाव जर सोयाबीनच्या बाजारावर येत असेल तर साहजिकच शेतकऱ्यांच्या एकूणच लागवडीवरती याचा परिणाम होऊ शकतो. एकंदरीतच काय तर सरकारच्या निर्णयामुळं सोयाबीनसह इतर तेलबिया बाजारावरती याचा परिणाम होणारच आहे. आता दुसरा महत्त्वाचा निर्णय आहे तो म्हणजे पिवळा वाटाण्याच्या मुक्त आयातीला दिलेली मुदतवाढ. आता सरकारनं पिवळा वाटाण्याची मुक्त आयात कधीपासून केली होती तर डिसेंबर दोन हजार तेवीस पासून. त्याचं महत्त्वाचं कारण होतं की आपल्या देशामध्ये तूर, हरभरा, त्यानंतर मसूर, मूग, उडीद या सर्व कडधान्याचे उत्पादन कमी झालं होतं. त्यामुळे साहजिकच दरामध्ये वाढ झाली होती. या कडधान्याच्या दरामध्ये काहीशी वाढ झाल्यामुळं सरकारनं महागाईच्या नावाखाली हरभरा, तूर, मसूर, त्यानंतर मूग, उडीद या सगळ्यांची आयात मुक्त केली. तरी देखील भाव कमी झाले नाही. त्यामुळे सरकारनं डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये पिवळा वाटाण्याची आयात मुक्त केली. म्हणजे आयातीवर कोणत्याही प्रकारचं शुल्क नव्हतं, तसंच कोणतंही बंधन नव्हतं. पिवळा वाटाणा हा बहुतांशी कडधान्याला कमी अधिक प्रमाणामध्ये पर्याय म्हणून वापरला जातो, परंतु सर्वाधिक पर्याय ठरतो तो हरभऱ्याला. हरभऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये पर्याय ठरत असल्यामुळं मागच्या काही महिन्यांमध्ये पिवळा वाटाण्याची आयात जसजशी वाढत गेली तसतसे हरभऱ्याचे भाव देखील दबावात येत गेले. तसंच मसूर, तूर आणि मुगाला देखील काही प्रमाणात पर्याय म्हणून पिवळा वाटाणा वापरला जातो. त्यामुळं या कडधान्याची मागणी कमी होते आणि दर कमी व्हायला मदत होते. डिसेंबर दोन हजार तेवीस पासून देशात विक्रमी पस्तीस लाख टनांच्या दरम्यान पिवळा वाटाण्याची आयात झाल्याचं सांगितलं जात आहे. एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या बारा महिन्यांच्या कालावधीमध्ये तब्बल एकवीस लाख चौसष्ट हजार टनांच्या दरम्यान पिवळा वाटाणा आयात झाला होता. एवढ्या मोठ्या प्रमाणात पिवळा वाटाणा आयात झाल्यामुळं साहजिकच आपल्या कडधान्याच्या बाजारावरती परिणाम दिसून येतोय. यंदा तुरीचं उत्पादन कमी आहे, तरी देखील तुरीचा भाव दबावात आहे. हरभऱ्याचं उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा काहीसं वाढलं आहे, परंतु एकूण पुरवठा कमीच आहे, तरी देखील भाव हमीभावाच्या आसपासच आहे. मूग, उडीद यांचे भाव हमीभावापेक्षा खूपच कमी आहे. मसूरचा भाव हा देखील काही प्रमाणात दबावात आलेला आहे. त्याचं महत्त्वाचं कारण या कडधान्याची आयात तर आहेच, परंतु पिवळा वाटाण्याची आयात देखील आहे. सध्या बंदरावर आणि व्यापाऱ्यांच्या गोदामांमध्ये मोठ्या प्रमाणात पिवळा वाटाण्याचा स्टॉक पडून आहे. हा स्टॉक पुढच्या काळात जसजसे रेट थोडे जरी वाढले तरी हा स्टॉक बाजारामध्ये येईल आणि त्याचा थेट परिणाम आपल्या या तूर, मूग, उडीद, त्याच्यानंतर मसूरच्या भावावरती दिसू शकतो. खरं तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही पिवळा वाटाण्याच्या मुक्त आयातीची शेवटची मुदत होती, ती आज संपणार होती. परंतु सरकारनं तीस मे रोजीच पुन्हा याला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. आता देशात मागच्या वर्षभरामध्ये किंवा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून पिवळ्या वाटाण्याची विक्रमी आयात झाली आहे. देशामध्ये सगळीकडे पिवळ्या वाटाण्याचे साठे पडून आहेत. त्यामुळं शेतकरीच नाही तर उद्योगाने देखील अशी मागणी केली होती की सरकारनं आता एकतीस मा मे नंतर पिवळा वाटाण्याच्या आयातीवरती शुल्क लावावं आणि अशी बाजारामध्ये चर्चा देखील होती की सरकार किमान वीस ते तीस टक्के आयात शुल्क लागू करेल. परंतु सरकारनं नेहमीप्रमाणे आपल्या स्वभावाप्रमाणे सगळ्यांनाच पुन्हा एकदा धक्का दिला आणि पिवळा वाटाण्याच्या मुक्त आयातीला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ दिली. आता या पुढच्या काळात देखील पिवळा वाटाण्याचे मोठ्या प्रमाणात आयात होईल आणि याचा दबाव आपल्या हरभरा, तूर, मूग, उडीद आणि मसूरच्या भावावर येणार आहे आणि सर्वाधिक पिचला जाणार आहे तो म्हणजे हरभरा, कारण हरभऱ्याला पिवळा वाटाणा मोठ्या प्रमाणात पर्याय म्हणून वापरला जातोय. आता सरकारचं हे धोरण कधी जाहीर झालं तर नेमकं जेव्हा आपल्या खरीपातल्या लागवडी सुरू होतात तेव्हा. आता आश्चर्याची गोष्ट म्हणजे अशी आहे की सरकारनं नुकत्याच जाहीर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये खाद्यतेल मिशन आणि कडधान्य मिशनची घोषणा केली होती. या मिशनमधून म्हणजे या मिशनचा उद्दिष्ट असं होतं की आयात कमी करायची आणि देशातलं उत्पादन वाढवायचं. परंतु या दोन्ही निर्णयामधून असं दिसतं की सरकारला देशामध्ये उत्पादन वाढवण्यामध्ये जास्त रस दिसत नाही, तर आयात करूनच देशातले भाव पाडायचे यामध्ये सरकारचा रस जास्त दिसून येतोय. तुम्हाला काय वाटतं, सरकारचे हे धोरण योग्य आहे का? याचा नेमका आपल्यावरती काय परिणाम होऊ शकतो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.